Powai तल्या महावीर क्लासिक इमारतीत असलेल्या आर्य स्टुडिओमध्ये वेबसिरीजच्या ऑडिशनसाठी रोहित आर्यने मुलांना बोलावलेलं. यात सतरा मुलांना रोहितने ओलीस ठेवलंय. तसंच एक व्हिडिओ शेअर करत मुलांना पेटवून देण्याची धमकी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलेली आहे. पोलिसांनी बाथरूमच्या खिडक्यांमधून स्टुडिओत प्रवेश केला. यावेळी रोहित आर्य एअरगनने मुलांवर हल्ला करण्याच्या तयारीत होता. त्याचवेळी पोलीस आल्यानं पोलिसांवर त्याने गोळीबार केला. यावेळी प्रत्युत्तरादाखल सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Waghmare यांनी केलेल्या गोळीबारात रोहित आर्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणात पोलिसांकडून पुढचा तपास सुरू आहे. रोहित आर्याच्या Encounter ची इनसाइड स्टोरी माझाच्या हाती लागलेली आहे. कसा झाला रोहितचा Encounter ते पाहूया. रोहित आर्याने संपूर्ण जागेमध्ये केमिकल शिंपडून ठेवलेलं होतं, ज्याने परिस्थिती धोकादायक होऊ शकली असती, धोका वाढू शकला असता. पोलिसांच्या टीमने बाथरूममधून स्टुडिओत धडक मारली, जिकडे या मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं. सगळ्यात पुढे एपीआय Amol Waghmare साध्या वेशात होते, ज्यामुळे रोहितने पोलिसांना ओळखलं नाही. पोलीस आतमध्ये धडकताच रोहितने विचारलं, तू कोण आहेस, आत कसा आलास, असं म्हणत रोहितने बॅगमधून काहीतरी काढण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी दक्ष असलेले एपीआय वाघमारे यांनी रोहितला गोळी घातली, जी रोहितच्या छातीच्या उजव्या बाजूला लागली आणि रोहितचा खात्मा झाला. मुंबईच्या Powai ओलीस प्रकरणातली आरोपी संदर्भातली मोठी अपडेट आहे. Deepak Kesarkar हे शिक्षण मंत्री असताना रोहित आर्यने उपोषण केलेलं. स्वच्छता मॉनिटर अभियानात सरकारने पैसे थकवले असा आरोप रोहितने केलेला. बारा जानेवारी दोन हजार चोवीसला शासन आदेश काढून रोहित आर्याचे प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटर या अभियानाच्या प्रकल्प संचालकपदी नियुक्ती झालेली. या प्रकल्पासाठी वीस कोटी त्रेसष्ट लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती. मुख्यमंत्री Majhi Shala Sundar Shala या अभियानाच्या प्रचार आणि प्रसाराची जबाबदारी प्रोजेक्ट let's अंतर्गत रोहितवर होती. तर रोहित आर्याच्या नेमक्या मागण्या काय होत्या त्यावरही नजर टाकूया. शालेय शिक्षण विभागाने Swachhata Monitor Abhiyan गुंडाळल्यानं नुकसान झाल्याचा दावा रोहित आर्याने केलेला. पंचेचाळीस लाख बुडवल्याचा आरोप रोहितने केलेला होता. तर आझाद मैदानात काहीच दिवसांपूर्वी उपोषणही केलं होतं. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊनही फायदा न झाल्याचा दावा करण्यात आलेला. काही दिवसांपासून तणावात असल्यानं उपचार घेत असल्याची माहिती समोर आलेली.
दरम्यान या सगळ्या संदर्भात Deepak Kesarkar आणि काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड या नेमकं काय म्हणतायत, काय प्रतिक्रिया दिल्या दोघांनीही पाहूया.
रोहित आर्या हे स्वच्छता मॉनिटर नावाचं त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी Majhi Shala Sundar Shala सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं. तर हा हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे, कारण शेवटी सरकारची काम करायची एक पद्धत असते आणि त्या चौकटीमध्ये सर्वांनी काम करायला पाहिजे. अशा तऱ्हेने कोणाला तरी ओलीस धरणं हे चुकीचं आहे.
मुलांना ओलीस ठेवून त्या ठिकाणी जे आहे ते आपले पैसे मिळाले नाहीत म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे एक भयावह वातावरण तयार केलं, याला जर कोण जबाबदार असेल तर ते राज्य सरकार जबाबदार आहे. ठेकेदाराचे पैसे हे देण्याचं काम राज्य सरकारचं आहे, पण त्याचा परिणाम आज सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य मुलांना सहन करावा लागत असेल तर अशा बेजबाबदार सरकारला माझा प्रश्न आहे की आज कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले असताना अशा तऱ्हेने मुलांच्या आयुष्याला त्या ठिकाणी जे आहे ते रिस्कमध्ये टाकण्याचं काम जे राज्य सरकार करते त्याचा या ठिकाणी मी निषेध करते.
रोहित आर्यने वर्षभरापूर्वी मुंबईमध्ये उपोषण केलं होतं आणि या उपोषणाच्या वेळी रोहित आर्यने एबीपी माझाला मुलाखतही दिली होती. सरकारने आपल्याला फसवलंय असा आरोप रोहितने माझाला दिलेल्या मुलाखतीत केला होता.
सरकारकडून आणि या शासनाकडून आपल्याला खूप मोठी फसवणूक झाली असं आपल्याला वाटतंय का?
शंभर टक्के वाटतंय आणि ही फसवणूक केवळ आर्थिकच नाही तर अभियानाची पण फसवणूक आहे. म्हणजे पैसे दिले नाहीत ते दिले नाहीतच, माझं नावच काढून टाकलं त्याच्यामध्ये. त्या प्रोजेक्टचं ज्याच्यामुळे त्याला पॉप्युलॅरिटी आली होती ती संकल्पना खोडण्याचा विचार प्रयत्नच केलेला आहे.